नमस्कार माझ्या मराठी बांधवांनो, मी अभिनंदन तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे कुबेर मराठी. तर मित्रांनो, आज आहे सोमवार, महादेवांचा वार. सो महादेवांचा आशीर्वाद घेऊन आपण या व्हिडिओची या ठिकाणी सुरुवात करूया. तर मित्रांनो, काही दिवसांअगोदर एक व्हिडिओ अपलोड केलेला होता Shivalik power control limited I P ओबद्दल आणि त्यामध्ये मित्रांनो मी तुम्हाला बाईंगची रिकमेंडेशन दिलेली होती की हा जो काय I P O आहे त्याच्यासाठी तुम्ही बीड करू शकता. बट त्यामध्ये ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी काय नव्हतं झालेलं, अनाऊन्स झालेलं नव्हतं. So finally grey market price ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, अनाऊन्स झालेला आहे आणि खूपच चांगल्या पद्धतीने ग्रे मार्केट प्राईस चांगल्या प्रीमियमवरती अनाऊन्स झालेला आहे. सो आत्ता तुम्ही ह्या I P ओमध्ये काय करू शकता मित्रांनो, अप्लाय करू शकता. आजच हा I P O ॲप्लिकेशनसाठी ह्या ठिकाणी काय झालेला आहे, ओपन झालेला आहे. सो मित्रांनो बघा, मागच्या वेळी मी तुम्हाला सांगितलेलं होतं की ह्या I P ओचं जे काही प्राईस बँड आहे ते काय आहे, एक साधारणतः माझ्या मते जे काही प्राईस बँड होतं ते पंच्याण्णव रुपये ते शंभर रुपये ह्या दरम्यान होतं आणि ग्रे मार्केट प्राईस जे आता ह्या ठिकाणी ओपन झालेलं आहे ते झालेलं आहे दीडशे रुपयांच्या आसपास. म्हणजे जे काही बिडिंग प्राईस आहे त्याच्यापेक्षा पन्नास रुपये जास्त ग्रे मार्केट प्राईस ह्या ठिकाणी चालू आहे, म्हणजे पन्नास टक्के अप ह्या ठिकाणी ग्रे मार्केट प्राईस चालू आहे असं ह्या ठिकाणी दिसतंय. फंडामेंटलसुद्धा ह्या कंपनीचे मित्रांनो खूप चांगले आहेत. सो तुम्ही काय करू शकता, ह्या I P ओसाठी ह्या ठिकाणी नक्कीच अप्लाय करू शकता. ओके, चांगले लिस्टिंग गेन्स मिळण्याची ह्या ठिकाणी संभाव्यता आहे. पण पुन्हा एकदा मी तुम्हाला डिस्क्लेमर देऊ इच्छितो की कोणतीही बाईंग सेलिंग रिकमेंडेशन मी देत नाही आहे, हे फक्त आणि फक्त एक ॲनालिसिस आहे. कदाचित ह्या ठिकाणी गोष्टी चुकूसुद्धा शकतात I P ओच्या दरम्यान. ओके, कारण मार्केट आहे म्हटल्यावर अंदाज चुकणं आणि अंदाज बरोबर लागणं ह्या दोन्ही काय आहेत, एका नाण्याचे दोन बाजू आहेत. सो चला मित्रांनो, आता नेक्स्ट अपडेट आपण ह्या ठिकाणी पाहूया. सो मित्रांनो, नेक्स्ट अपडेट जे आहे ते कशाबद्दल आहे, ते एका अशा स्टॉकबद्दल आहे ज्याच्यामध्ये एका दिग्गज गुंतवणूकदाराने खूप चांगली इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी केलेली आहे. त्याचं नाव आहे फिनिओटेक्स केमिकल्स लिमिटेड, जी एक इंडस्ट्रीयल केमिकल बनवणारी कंपनी आहे. तीनशे एक्क्याण्णव रुपये दहा पैसे मित्रांनो ह्या ठिकाणी करंट प्राईस ह्या ठिकाणी या कंपनीचं चालू आहे. आणि मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता लॉंग टर्ममध्ये खूप चांगले रिटर्न्स ह्या स्टॉकने दिलेले आहेत. दोन हजार पंधरा साली ह्याचा I P O आला आणि I P O आल्यापासून अद्यापपर्यंत एक हजार पाचशे सत्तावन्न टक्क्यांचे रिटर्न म्हणजे पंधरा पट रिटर्न ह्या स्टॉकने ह्या ठिकाणी दिलेले आहेत असं आपल्याला दिसत आहे. सो सध्या ब्रोकिंग हाऊसेस जे आहेत ते ह्या स्टॉकमध्ये बाईंग रिकमेंडेशन देत आहेत आणि ते सांगत आहेत की येत्या काही दिवसांमध्ये ह्या स्टॉकमध्ये पाचशे पंच्याहत्तर रुपयांपर्यंतचे टार्गेट्स तुम्हाला ह्या ठिकाणी मिळू शकतात. तर मित्रांनो ह्यामध्ये किती तथ्य आहे ते आपण ह्या ठिकाणी पडताळून पाहूया. सो मित्रांनो, स्टॉक मार्केटचे एक मोठे गुंतवणूकदार आहेत आशिष कचोलिया नावाचे. ओके, त्यांनी ह्या स्टॉकमध्ये काय केलेले, गुंतवणूक केलेली आहे आणि आता त्यांचा स्टेक ह्यामध्ये दोन पॉईंट त्र्याऐंशी टक्के इतका झालेला आहे. म्हणजे कंपनीमध्ये दोन पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांची भागीदारी त्यांनी ह्या ठिकाणी घेतलेली आहे. सो मित्रांनो, ही खूप मोठी भागीदारी असते. एक दोन टक्के सॉरी अर्धा एक टक्क्याबद्दल मी बोलत नाही, एक साधारणतः अडीच टक्के भागीदारी त्यांनी ह्या ठिकाणी बाय केलेली आहे. खूप जास्त हेवी क्वांटिटी त्यांनी बाय केलेली आहे. सो मित्रांनो, त्यामुळे हा स्टॉकवर ब्रोकिंग हाऊसेस आणि त्याचसोबत अदर रिटेल इन्व्हेस्टर्स जे आहेत ते खूप जास्त बुलिश आहेत. सो मित्रांनो, आता आपण पाहूया की ह्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक करायला पाहिजे का नाही. सो मित्रांनो बघा, कोणताही इन्व्हेस्टर गुंतवणूक करतोय म्हणून आपण त्यामध्ये गुंतवणूक करणं हा मूर्खपणाचा पूर्णतः सल्ला असतो. ठीक आहे, त्यामुळे आपण सगळ्या गोष्टींची पडताळणी करूनच ह्या गोष्टी आपण काय करायच्या आहेत, ह्याचा निर्णय आपण घ्यायचा आहे. चार हजार तीनशे सेहेचाळीस करोड मार्केट कॅपिटलायझेशन आहे, म्हणजे तुम्ही म्हणू शकता की मिड कॅप कंपनी आहे. छत्तीसचा पी आहे आणि बुक व्हॅल्यू चाळीस रुपये आहे. ओके, सो पी पाहता स्टॉक थोडासा ओव्हरव्हॅल्यूड झालेला आहे या ठिकाणी, कारण मार्केट पण ह्या ठिकाणी काय सध्या खूप जास्त बूममध्ये आहे. सो ओव्हरव्हॅल्यूड तर हा स्टॉक आहे, पण आर ओ सी आणि आर ओ ई जर बघितला तर तीस ते अडतीस टक्क्यांचा या ठिकाणी आपल्याला दोन्हीमध्ये दिसतोय. सो आर ओ ई आणि त्याचबरोबर आर ओ सी पाहता ह्यामध्ये काय झालेलं आहे, स्टॉकचा पी जास्त आपल्याला हाय झालेला ह्या ठिकाणी दिसत आहे. माझ्या मते थोड्या दिवसात आणखी चांगल्या करेक्शनवर हा स्टॉक आपल्याला अवेलेबल होऊ शकतो, पण करंटली पण तुम्ही ह्या ठिकाणी बाईंग करू शकता असं मला ह्या ठिकाणी वाटतंय. So profit and loss statement पाहिलं तर शहाण्णव करोडची सेल दोन हजार तेरामध्ये आणि आत्ता पाचशे एकोणसत्तर करोडची सेल. सो मित्रांनो बघा, ऑलमोस्ट पाच पटीनं, पाच ते सहा पटीने ह्या ठिकाणी कंपनीने काय केलेलं आहे, सेल्स ह्या ठिकाणी वाढवलेली आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता नेट प्रॉफिट्स आठ कोटींचे प्रॉफिट दोन हजार तेरा साली आणि आत्ता एकशे एकवीस कोटींचे प्रॉफिट, म्हणजे प्रॉफिटमध्ये सुद्धा खूप चांगली ग्रोथ ह्या ठिकाणी कंपनीने केलेली आपल्याला दिसत आहे. आता पाहूया बॅलन्स शीट्सबद्दल. इक्विटी कॅपिटल बघा मित्रांनो, बावीस कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे. आणि जर मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही पाहिलं सो दोन हजार पंधरा साली बावीस कोटींचं इक्विटी कॅपिटल झालं, त्याच्या अगोदर किती होतं, अकरा कोटींचं होतं. आता हे असं का, कारण मित्रांनो दोन हजार पंधरा साली I P O आला, म्हणजे कंपनीने आपले शेअर्स विकले, त्याच्यामुळे ह्या ठिकाणी काय झालेलं आहे, ह्या ठिकाणी इक्विटी कॅपिटल वाढलेलं आहे. पण त्यानंतर इक्विटी कॅपिटल काय झालेलं आहे मित्रांनो, ह्या ठिकाणी स्टेबल राहिलेलं आहे, जी एक चांगली गोष्ट आहे. कंपनीला आणखीन इन्व्हेस्टमेंट ह्या ठिकाणी रेज नाही करावी लागली. रिझर्व्स बघितले तर मित्रांनो सत्तेचाळीस कोटींचे रिझर्व्स दोन हजार तेरा साली आणि आत्ता तुम्ही बघा मित्रांनो चारशे पंचवीस कोटींचे रिझर्व्स कंपनीने ह्या ठिकाणी मेंटेन केलेले आहेत, जी खूपच चांगली बाब आहे. आणि बॉरोइंग्स कर्ज जर मित्रांनो पाहिले दोन हजार तेरा साली सहा कोटींची कर्ज आणि आत्ता आहेत फक्त पाच कोटींची कर्ज, म्हणजे कंपनीवर कर्ज ऑलमोस्ट नच्या बरोबर आहेत, म्हणजे ऑलमोस्ट ढी झिरो डेट कंपनी असं तुम्ही ह्या ठिकाणी म्हणू शकता. आणि त्याच्या अगेन्स्ट रिझर्व्स बघा मित्रांनो चारशे पंचवीस कोटींचे रिझर्व्स आणि चारशे पंचवीस कोटींच्या रिझर्व्स बरोबर या ठिकाणी प्रॉफिट बघा मित्रांनो एकशे एकवीस कोटींचे प्रॉफिट, म्हणजे कंपनीचे फंडामेंटल्स खूप म्हणजे खूप म्हणजे खूप उत्तम आहेत असं मी या ठिकाणी म्हणू शकतो. प्रमोटर होल्डिंग बघा मित्रांनो चौसष्ट पॉईंट सेहेचाळीस टक्क्यांची promoter holding, minimum promoter holding पासष्ट किंवा साठ टक्के असणं हे गरजेचं आहे असं या ठिकाणी मानलं जातं. म्हणजे साठ टक्के जरी प्रमोटर होल्डिंग असली तरीसुद्धा स्टॉक फंडामेंटल स्ट्रॉंग असतो असं या ठिकाणी मानलं जातं. पण या ठिकाणी एक साधारणतः चौसष्ट टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आपल्याला दिसते. F I I D I जर तुम्ही पाहिलं तर त्यांचीसुद्धा एक चांगली होल्डिंग ह्यामध्ये आपल्याला दिसत आहे. पब्लिकची होल्डिंग बघितलं तर तीस पॉईंट नव्वद टक्क्यांची पब्लिकची होल्डिंग ह्या ठिकाणी दिसत आहेत. आता मित्रांनो डी आयजमध्ये जर बघितलं तर निपॉन लाईफ इंडियाने ह्यामध्ये काय केलेलं आहे, ह्यामध्ये एक चांगला स्टेक ह्या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर एफ I एसमध्ये जर तुम्ही बघितलं तर एफ I एसमध्ये जे काही फॉरेन इन्स्टिट्यूशन्स असतात ते ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतात, त्यांचासुद्धा ह्या ठिकाणी चांगला स्टेक आहे. म्हणजे ऑल ओव्हर जर फंडामेंटल्स पाहिले तर कंपनीचा पी आणि जे काही फंडामेंटल्स आहेत त्याच्यानुसार स्टॉकचा जो पी पी आहे तो एकदम बरोबर आहे. पण माझ्या मते मित्रांनो तुम्ही जर ह्यामध्ये गुंतवणूक करू इच्छिता तर अजून थोडा दिवस थांबा, एका चांगल्या व्हॅल्युएशनवर तुम्हाला स्टॉक मिळेल, त्यावेळी तुम्ही ह्यामध्ये बाईंग करू शकता. पण जर तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिस करायची नसेल सो डेफिनेटली आत्ता पण तुम्ही ह्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. बट लॉंग टर्मसाठी मी बोलतोय, शॉर्ट टर्मसाठी मी म्हणत नाही. आणि कोणती बाईंग रिकमेंडेशन नाही आहे मित्रांनो, फक्त आणि फक्त ॲनालिसिसच्या जोरावर ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगत आहे. तर मित्रांनो आशा करतो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and have good time. Thank you very much all of you.